तर मित्रांनो, पाठीमागे पाहू शकता हे क्रॅब फार्मिंग खेकडा पालन इथं या ठिकाणी केलेलं आहे. आणि मित्रांनो, या खेकडा पालनवरची सविस्तर माहिती, संपूर्ण त्याचं मार्गदर्शन आपण यांच्याकडून जाणून घेणार आहे. पण याच्यामध्ये ट्विस्ट एवढा खतरनाक आहे मित्रांनो की ह्या पाटणच्या खोऱ्यामधील डोंगर दऱ्यांमध्ये असणारं हे दिवशी गाव आणि या गावामधील एक युवा शेतकरी आणि त्याचा एक मित्र इथून वीस किलोमीटर वरती त्याचं गाव चरेगाव आणि तो इथून या ठिकाणी या दिवशी गावामध्ये त्याचं मेडिकल आहे आणि त्या मेडिकल असल्यामुळे त्यांचं दोघांची तर मैत्री चांगली झाली आणि त्याच्यातून त्यांनी एक वेगळा निर्णय घेऊन एक दृष्टिकोनात्मक शेती करण्यासाठी आणि नाविन्यपूर्ण म्हणजेच जास्त कष्टही करावं लागलं नाही पाहिजे, स्मार्ट वर्कने चांगला नफा मिळवला आला पाहिजे, लोकांना हवाही काय आता या गोष्टीचा विचार करून त्यांनी एक क्रॅब फार्मिंग खेकडा पालनाला सुरुवात केलेली आहे. नमस्कार.
नमस्कार.
सर्वात आधी आपल्या युजर्सना तुमची ओळख करून द्या.
अं, माझं नाव शुभम राजेंद्र डुबल, मी चरेगाव राहणारा. माझं दिवशीत मेडिकल आहे.
होय, आपली ओळख.
हां, आणि हा माझा मित्र.
माझं नाव Ashish mule, मी दिवशीत राहणार आहे आणि माझं शिक्षण बी ए झालं आहे.
तुमचा व्यवसाय?
व्यवसाय माझा खेकडं पालन. बी ए शिक्षण झालेलं आणि त्यानंतर अ, पहिल्यापासूनच आधी माझ्या डोक्यात चाललेलं की आपण काहीतरी व्यवसायातच घुसायचं.
हा
अ, नोकरी वगैरे हे काय मला म्हणजे करूच वाटतच नव्हतं.
हा
फक्त पंधरा दिवस नोकरी केलेली निप्रो कंपनीमध्ये.
हम्म
त्यानंतर अ, तेव्हा ठरवलं की इथनं पुढं कधी न- नोकरी करायचीच नाही.
बरोबर.
हां, दुसऱ्यासाठी काम करण्यापेक्षा स्वतःच काहीतरी उभं करायचं. आणि दोन वर्ष झालं अं, शुभम मला सांगत होता की आपण खेकडं पालन करू, खेकडं पालन करू.
हम्म हा
अं, आम्ही कसं खेकडं पालन म्हटलं की मग जास्तच गावंढळ असं झालं ना ते.
जास्त गावंढळ म्हणजे खेकडा म्हणलं की अजूनही काही लोकांच्या मनात म्हणजे जे स्वतःला खूप स्टँडर्ड समजतात
हां,
हां,
त्यांना शी वगैरे असं त्याच्या
बरोबर.
नाही,
बाबतीत म्हणलं जात
हां.
व्यवसाय म्हटलं की तुम्ही असा विचार करू शकत नाही की ते किती खराब आहेत.
नाही नाही खाणारी पण काही लोक आहेत, त्यांचं पण ते खेकड्या म्हणलं की असं त्यांना वेगळंच काहीतरी वाटतं.
हां हां, मी शेतकरी वर्गातलाच आहे. सुरुवातीपासून माझे वडील वगैरे शेतकरीच आहे, त्यामुळे ह्याची आवड मला पहिल्यापासूनच आहे.
हम्म.
त्यामुळं दोन तीन वर्ष झालं विचार होता माझ्या डोक्यात की चालू करायचं चालू करायचं.
हा व्यवसाय कसा निवडला तुम्ही?
खेकडे पालन हा व्यवसाय मला करायचा होता सुरुवातीपासून.
म्हणजे याचा आधीपासून तुम्हाला नॉलेज होतं का काय?
हां हां, नॉलेज नव्हतं पण एक आवड होती, एक छंद होता.
हा.
आपण अं, जसे पहिले रानात वगैरे पकडायला जातात खेकडे, तसे आपण पकडायला जायचो.
हो हो, ती खूप एक्साइटमेंट असायची वेगळीच खेकडं पकडण्याची.
हां, एक्साइटमेंट असायची. आणि परत नंतर त्याची मागणी बघितली मार्केटमधली, तर हे लक्षात आलं की याची मागणी नाही ते पुरेशी नाही.
हम्म. बरोबर, म्हणजे लोकसंख्येच्या दृष्टीने हे कमीच आहे मागणी.
हां, त्यामुळे हां, लोकसंख्येच्या दृष्टीने हे पुरेसं नाही, त्यामुळे हा व्यवसाय निवडला.
हम्म.
त्यामुळे आमच्या सुरुवातीचा प्लॅन होता छोटा धरायचा, पंचवीस बाय पंचवीसचा.
हम्म.
हां, पण त्याची मागणी सर्वे केल्यानंतर असं लक्षात आल्यानंतर आपण तीस बाय पन्नासचा प्लॅन धरला, दीड हजार स्क्वेअर फूटचा.
आता हा संपूर्ण आपला
तीस बाय पन्नासचा प्लांट आहे, दीड हजार स्क्वेअर फूट.
संपूर्ण प्लांट मित्रांनो पाहू शकता कितीचा आहे,
तीस बाय पन्नासचा.
तीस बाय पन्नासचा संपूर्ण प्लांट आहे मित्रांनो हा.
त्यावेळेस सुरुवातीला करताना आपण बजेट थोडं कमी झालेलं, पण त्याची मागणी लक्षात घेता आपण वाढवलं ते.
हम्म होय,
हां, त्याचे त्रास झाले आम्हाला थोडी फायनान्शियलच फक्त, बाकी त्याची मागणी हां मागणी बघता ते एका वर्षात किंवा दोन वर्षात नील होईल.
सुरुवात करायची म्हटल्यावर आता म्हणजे याचा तुम्हाला कुठलाही अभ्यास नव्हता या व्यवसायाचा,
हां,
नाही नाही अभ्यास नव्हता.
या व्यवसायाचा कुठलाही अभ्यास नव्हता.
व्यवसायाचा कुठलाही अभ्यास नाही.
मग हे जो त्याचा पाया जो बनवला तुम्ही, याबद्दलची माहिती नसताना म्हणजे मार्गदर्शन नसताना सुद्धा हे कसं म्हणजे सुरुवात कशी केली याची?
दोन ते ठिकाणी आम्ही सर्वे केले, म्हणजे पाच ठिकाणी हा व्हिजिट दिली, काय काय ठिकाणी ट्रेनिंग केले, म्हणजे असं भरपूर.
हा, म्हणजे व्हिजिट दिल्या. हम्म
आणि आमचा सेल्फ स्टडी त्यामध्ये भरपूर केला आम्ही.
भरपूर झालं, बरोबर.
हां, त्यामध्ये जे काय प्रॅक्टिकली भरपूर म्हणजे प्रॉब्लेम येत गेले आम्हाला, तर त्यावर आम्ही सोल्युशन काढत काढत कुठल्या प्रकारे अजून काय गोष्टी बाहेर बाहेरच्या प्लॅन्टमध्ये ज्या काही गोष्टी होत्या त्यात अजून काय ॲडिशनल बाबा हे गोष्ट का केली त्यांनी हे विचार विचारात घेऊन त्याच्यावर मग आम्ही स्वतः स्टडी करून मग आम्ही ते सुरुवात केली.
हम्म सुरुवात केली. आता हे तीस बाय पन्नासचं आपलं प्लांट आहे संपूर्ण. याला खर्च किती आला साधारणपणे?
साधारणपणे आत्ता आपले अकरा लाख रुपयेपर्यंत गेले. ते पण आपले थोडेसे एक्स्ट्रा गेले कशामुळे, तर आपल्याला प्रॉपर नॉलेज नसल्यामुळे.
अकरा. हम्म बरोबर, प्रॉपर नॉलेज
हां, याच्यात काय झाले बरेच प्रॉब्लेम असे आले. धरून चला आम्ही हा ठिबकचे हे लावले, स्प्रिंकलरचे पाईप लावले. हा ह्या पाईप लावल्यानंतर आहे का नाही आमच्या एक लक्षात आलं की ही पाईप लावली आम्ही टोटल पाईप अशीच लावली सगळी एकसारखी.
फॉगर हम्म
हां, वीस एम एमचीच पाईप लावली, पण तिथला आउटफ्लो
वीस एम एम
हा
आणि इथला फरक राहतो.
बरोबर आहे.
हां, त्यामुळे परत ते काढून टाकायला लागलं. म्हणजे असेच बऱ्याच ठिकाणी आमचं नुकसान झालं.
म्हणजे ते नॉलेजची कमतरता थोडी पडली.
हां, नॉलेजची कमतरता असल्यामुळे, म्हणजे पण प्रॉपर नॉलेज ह्याच्यातलं कोणालाच नाही.
नाही, शेवटी करता करता प्रवेश म्हणजे प्रॅक्टिसनं शिकतो आपण.
हां हां, म्हणजे आता इथून पुढे जर कोणाला करायचं झालं का नाही तर आम्ही प्रॉपर नॉलेज देऊ शकतो, त्याचे दोन चार लाख रुपये वाचवू शकतो, हे आम्हाला कॉन्फिडन्स आहे.
नक्कीच नक्कीच, त्यासाठीच आपण आप तुमच्याकडे आलेलो आहे.
हां,
म्हणजे तुमच्याकडून इतर शेतकऱ्यांना, युवा शेतकऱ्यांना करायचं असेल तर प्रॉपर नॉलेज मिळेल आणि तुमच्या मार्गदर्शनातनं एखादा शेतकरी तुमच्यासारखा उभा राहू शकेल. तर याला पाया बांधणीपासूनची सुरुवात सांगा, म्हणजे खालचा पायाचा कसा असतो?
हा पूर्ण मोकळं रान होतं शेतीचं, आपण त्यातला ऊस काढून टाकला.
हम्म हा
हां, आणि तिथे एक चार फुटापर्यंत आपण खाली उकरला.
खोदलेला आहे
हां, चार फुटापर्यंत खाली खोदल्यानंतर एक आम्हाला काळी माती लागली, ते सोलिंग करावं लागलं दगडाचं.
दगडाच,
हां, त्यानंतर परत आपण सहा इंचानं कोबा केला.
सोलिंग दगडाचं खचू नये म्हणून,
हां,
हां, खचू नये, खाली जाऊ नये म्हणून
खचू नये,
आरू नाही म्हणून.
परत सहा इंचानं कोबा केला आणि त्या कोब्यानंतर सहा सहा फुटानं बांधकाम घेतलं हे सगळं.
सहा फूट हाईटला.
हां हां, सहा फुटानं बांधकाम घेतलं आणि ह्या सहा फुटाच्या बांधकामानंतर खाली एक एक टप्प भरत घेतलं वरती. इथून पुढे इथून खाली चार फूट अंतर आहे, इथून खाली चार फूट.
हम्म म्हणजे या ह्या मातीपासून खाली
हां हां मा
हां, जमिनीपासून जमीन लेवलपासून खाली चार फूट आहे
चार फूट.
हां,
आणि प्रत्येक लेअर आम्ही टाकत गेले टाकत गेले.
काय गोट्यांचा लेअर आहे, त्यानंतर वर काळी माती आहे, त्यावरती गुरुम आहे, त्याच्यावरती आपली लाल माती आहे आणि त्याच्यावरती आपण वाळू टाकले.
हम्म
वरती वाळू टाकण्याचं कारण काय, तर बारक्या पिल्लांना लपण्यासाठी आपण वाळू टाकले. वर माती का टाकली नाही, कारण की लहान पिल्लं जे असतात त्यांना उकरता येत नाही शक्यतो करून, त्यामुळे त्यांना लपायला अडचण होती.
बरोबर.
लपायला जर अडचण झाली तर आपलं प्रोडक्शन कमी होणार. का कमी होणार, कारण की आपल्या खेकड्यांना लगेच म्हणजे मोठे खेकडे काय करणार, बारक्या खेकड्यांना खाऊन टाकणार, बरोबर का.
हम्म बरोबर, नक्कीच खाणार.
त्यासाठी आपण हे लेअर केलेले आहेत आणि माती खाण्यासाठी मोठे खेकडे खाली उकरून जातातच आणि ते आम्हाला दिसतेच, भरपूर खेकडे खाली उकरून गेलेले आहेत, त्या रिझल्ट आम्हाला दिसतो.
मग मग खाली उकरून गेलेले आहेत. आता माझं पण हे अगोदर म्हणजे मी फक्त हा प्लॅन ऐकल्यानंतर तुमचा डोक्यात येतं असं की खेकडा खाली उकरून जाऊ शकतो, मग या प्लांट मधून तो बाहेर जाऊ शकतो का?
हा, प्लांटमधून बाहेर जाऊ शकत नाही. कारण काय केलंय आपण, खाली तळाला सहा इंचानं कोबा केलाय आणि साईडला सगळं गोठून घेतलंय, हा, त्यामुळे त्याला उकराय जागा होणार नाही.
हम्म गोठून घे. हा म्हणजे खाली सहा इंचाने कोबा करून साईडचं गोठून घेऊन त्याच्या आतमध्ये हा लेअर तुम्ही माती खडे दगडांचा दिलेला,
हा, आतमध्ये गेलाय,
त्याच्या आतमध्ये लेअर दिलेला आहे.
म्हणजे प्लांटच्या बाहेर खेकडा जाऊ शकत नाही, प्लांटमध्येच आत कुठेही
हा
कुठेही उकडला का नाही तो इथल्या इथेच फिरणार,
खोलवर जाऊ शकतो. बरोबर, प्लांटच्या बाहेर नाही जाऊ शकत.
प्लांटच्या बाहेर जाऊ शकत नाही तो.
सिमेंटला वगैरे तो नाही म्हणजे काढू शकत नाही सिमेंट.
नाही, त्याच्या आतमध्ये चिऱ्याचं बांधकाम आहे सगळं.
त्याला रब बांधकाम असेल का नाही खरबडीत तर तो उकळू शकतो. आपण जे प्लेन फिनिशिंग केलं की नाही त्याच्यामुळे तो उकळू शकत नाही.
हा प्लेन फिनिश.
आणि हे साईडला टाईल्स लावले त्यामुळे तो वरती जाऊ शकत नाही.
बरोबर.
दोन फुटानं चार बाय दोन टाईल्स लावलेला आपण सगळीकडे.
टाईल्स दाखव. ह्या टाईल्स किती फुटाच्या आहेत?
दोन बाय चारचा, हा उभी दोन फूट आडवी चार फूट.
दोन बाय चारच्या टाईल्स लावले,
हाईटला दोन लागते, असे तुम्ही कितीही घेऊ शकता. हाईट दोन फुटाची तरी पाहिजे, कारण काय होतं खेकडा एका कोपऱ्यात जर आले चार पाच खेकड्यांचा थर बसलं ते वरती जाऊ शकतात निघून.
हाईट दोन फुट. हम्म
दीड फुटाचे घेतले तर, एक फुटाचे घेतले तर निघून जाऊ शकतात.
नक्कीच. पण आता एवढीच यांना पुरेशी नसते लपण्यासाठी जागा, तर ही आता तुम्ही बनवलेलं आहे हे प्रॉपर असं नॅचरलच बनवलेलं आहे, कौलांपासून वगैरे हे मडके ठेवलेलं.
हा बरोबर. नाही
आता आपण बघितलं या मडक्याखाली सात आठ खेकडे बसलेले आहे. आता इथं याच्या प्लांटमध्ये तुम्ही कर्दळ लावलेले आहे. आता हे कर्दळ लावण्यामागचा हेतू तुमचा काय?
कर्दळ लावण्यामागचा हेतू म्हणजे कर्दळ पाण्याचं टेम्परेचर मेंटेन ठेवतं किंवा हवेचं टेम्परेचर मेंटेन ठेवतं.
हा
हां, त्या हा प्रा खेकडा असा आहे की त्याला जेवढं थंड वातावरण असेल तेवढं तो चांगला राहतो.
हम्म बरोबर आहे, त्याला थंड
त्याच्यामुळे
खेकडा कसं
वातावरण.
हे लावण्याचं, आळू लावण्याचं कारण तेच आहे. आळू पण पाणी थंड ठेवतं. कर्दळ
खेकडा कसा बिना रक्ताचा प्राणी असल्यामुळे त्याला जेवढं तुम्ही थंड वातावरण ठेवाल ना तेवढं तो चांगला प्रकारे राहणार.
मी काय मग बरोबर. हो, रक्त नसल्यामुळे त्याला सूर्यप्रकाशाची गरजच नाही.
हा आणि इथं कसं आपलं कंटिन्यू वाहतं पाणी नाही, काही वडा नाही की कंटिन्यू वाहतं पाणी आपण करू शकतो.
हम्म
त्यासाठी आपण भरपूर गोष्टी अशा केल्यात की आपण खायला टाकल्यानंतर पाण्याचा पी एच, अमोनिया या सगळ्या गोष्टी बघायला लागतात, मेंटेन ठेवायला लागतात.
बरोबर.
टी डी एस म्हणा, टेम्परेचर पण जास्त वाढवून द्यायचं नाही. बत्तीसच्या वर टेम्परेचर गेला तर मग पाणी आपल्याला चेंज करायला लागतं, कारण की ते चालत नाही.
कारण की हा बंदिस्त खेकडा पालन आहे, म्हणून ह्या गोष्टी जरा लक्ष आपण दिलेलं आहे या गोष्टीकडं. नाहीतर मग जर आपण जर लक्ष नाही दिलं तर मग मॉर्टॅलिटीचं प्रमाण जास्त होणार, म्हणजे मर जास्त होणार.
मर जास्त होणार.
हा,
पाणी याच्यातलं बाहेर जाण्यासाठी आउटफ्लोला तुम्ही
पाणी याच्यातलं बाहेर जाण्यासाठी आपण बाहेर सो सोय केलेली आहे. एक कॉक केलेला आहे, तिथून सगळं पाणी काहीच राहत नाही, सगळं पाणी डायरेक्ट, हा सगळं पाणी बाहेर जातं.
हम्म निघून जाते. हा, म्हणजे जे खराब झालेलं पाणी असेल ते निघून
हा,
निघून जात.
जाईल, सेफ पाणी राहील. वरती ह्याला छत लागतच नाही त्याला.
वरती छत हे उन्हासाठी लागतं, उन्हाळ्यात तुमचं टेम्परेचर वाढणार,
नाही, प्रॉपर छत जे पत्रा वगैरे घालतो हे आता आपलं शेडनेट आहे.
पत्र्यानं टेम्परेचर वाढणार.
हा, म्हणजे प्रॉपर असं पत्रा वगैरे वरनं टाकण्याची काही गरज नाही, असं शेडनेट वगैरे चालू शकते.
नाही नाही, शेड नेटच शक्यतो नव्वद टक्के मधलं शेड नेट वापरलं आपण, कारण काय होतं प्रकाश किरण डायरेक्ट खाली येऊ नये.
नव्वद. हम्म हम्म हा, गरम होणार.
पत्रा जर असेल तर पत्र्यानं गरम होणार, गरम होऊन पाणी पण गरम होणार, टेम्परेचर आपल्याला पाणी वाढलं की परत पाणी बदलावं लागणार.
आणि टेम्परेचरसाठी अजून एक गोष्ट आपण केली ते म्हणजे फॉगर.
फॉगर साईड.
फॉगर आपण जर उन्हाळ्यात जर जास्त ऊन असेल तर आपण फॉगर चालू करतो, कारण की टेम्परेचर मेंटेन राहण्यासाठी त्यांना थंड वातावरण क्रिएट हा चांगलं आहे.
हम्म जेवढं असेल तेवढं आपल्यासाठी चांगलं आहे आणि त्या त्यांच्या म्हणजे ब्रिडिंगसाठी पण.
हा,
आता महत्वाचा आपण स्ट्रक्चरचा आणि याचा बांधकामाचा विचार झाला, तिथून पुढचं येतं म्हणजे यांचं बी म्हणजे ब्रिडिंग, हे तुम्ही कसं तयार केलं किंवा कुठून उपलब्ध केलं?
मी काय केलं, पहिल्यांदा पुणे साईडनं थोडेसे आणि इकडं पलस साईडनं थोडेसे असे एक बीज आणले.
हम्म
कारण काय होतं, त्यांचा पण प्लांट असाच होता, त्या प्लांटमध्ये वा वाढलेले होते बीज होते ना, ते मरण्याचे प्रमाण कमी होतं.
हम्म हम्म
सुरुवातीला तुम्ही बीज टाकता तेव्हा मर वाढते, कारण त्यांना वातावरण चेंज होतं, बऱ्याच ठिकाणी बरेच प्रॉब्लेम असतात.
हम्म बरोबर,
त्यामुळं एक शंभर टक्के टाकले तर तुमचं एक तीस ते चाळीस टक्के हे मर होते.
नक्कीच.
हां, त्यामुळे आपण दोन ते तीन ठिकाणचे आणले आणि लोकलचे पण टाकले थोडेसे मिक्ससाठी.
हो. हम्म लोकलचे म्हणजे आपल्याकडे अं,
आपल्या वाड्याकडचे
वाड्याकडे डेमो घेण्यासाठी आपण ते पण टाकले.
वड्याकडचे असतात ते. ह्याच्यातून काय तुम्हाला म्हणजे फरक काय जाणवला?
फरक असा जाणवला की जे आपण बाहेर आणलेलं ना त्याची मळ थोडीशी कमी आहे.
हम्म मर कमी आहे. म्हणजे त्यांच्यामध्ये स्पेसिफिक अशी जात वगैरे असते का?
जात आपण हीच वापरतो, ब्लॅक मड काप म्हणून नाही का नाही आपण जो पाळतो तो ब्लॅक मड काप आहे.
हम्म ब्लॅक मड क्राप म्हणजे तो काळ्या पाठीचा,
हा हा काळ्या पाटीचा. हा, आणि आपण तोच
काळ्या पाटीचा
म्हणजे सिंपल भाषेमध्ये बोलायला गेलं तर काळ्या पाठीचा.
वापरतो. हा, काळ्या पाटीचा खेकडा.
काळ्या पाटीचा
आता आपण शेडाचा खर्च पाहिला स्ट्रक्चरचा, ब्रिडिंग वरती किती खर्च येतो?
साधारणपणे आपण जर बाहेर आणले पुण्यासनं किंवा वगैरे, पण ते प्रत्येकाचे रेट वेगवेगळे राहतात.
हम्म हा
म्हणजे साधारणपणे पुण्यातनं आणले तर चारशे पाचशे रुपये पर के जी बसतात.
बरोबर.
हां, आणि लोकलचे टाकले तर तुम्हाला दोनशे अडीचशे रुपये पर किलो बसून जातो. फक्त लोकलचे टाकताना तुम्हाला जास्त के जीमध्ये टाकायला लागणार.
लोकलचे टाक म्हणजे ते डायरेक्ट बीज मिळणार आहे आणि लोकलचे टाकताना तुम्हाला माहिती नसणार आहे मेल फिमेल त्याच्यामधलं.
कारण की हां, आणि यात हां याचं प्रमाण असं असतं की सत्तर तीस प्रमाण करायला लागतं तुम्हाला. सत्तर टक्के मेल टाका फिमेल टाकायच्या आणि तीस टक्के मेल टाकायच्या.
हा, मेल टाक, बरोबर. म्हणजे त्याच्यामध्ये मेल फिमेल असं ओळखता येतं का?
येते की ओळख.
हा, येतं की तुम्हाला दाखवतो की नाही कळत.
तर शेतकरी मित्रांनो, क्रॅबमध्ये खेकड्यामध्ये सुद्धा मेल फिमेल असतं आणि ते कसं ओळखलं जातं हे आपले युवा शेतकरी आपल्याला दाखवत आहेत. तर यांनी मेल फिमेल दोन्ही पकडलेले आहेत, तर दाखवू बघू शकता.
तर हा तुम्ही बघू शकता, हा यू आकाराचा आहे, यू असा आकार आहे. तर हा फिमेल आहे आणि पलीकडचा जो तुम्ही बघताय त्याला ए असं ए मध्ये आहे, तो हा हा मेल आहे.
जो प्राणी आहे त्याच्यामध्ये मेल फिमेल ओळखण्याचा फरक असतो, पण खेकड्यामधला फरक आज तुम्हाला पाहायला मिळाला, मेल फिमेल कसा ओळखला जातो. हे मित्रांनो सर्वात महत्वाचं असतं की यांनी सांगितलं आपल्याला की मेल सत्तर टक्के सत्तर टक्के फिमेल्स पाहिजेत आणि तीस टक्के याच्यामध्ये मेल पाहिजेत, असं याच्यामधलं स्थिरता मित्रांनो आपण आपल्या प्लांटमध्ये ठेवली पाहिजे. आता आपण मेल फिमेल याच्यामधलं ओळखण्याची पद्धत बघितली. याच्यानंतर ना ज्यावेळी यांचं ब्रीडिंग होतं तिथंच पिल्लं तयार होतात लहान लहान. आपण मागाशी व्हिडिओमध्ये पिल्लं पाहिली, ती पिल्लं तयार होण्यासाठी एक परिपक्व क्रॅब खेकडा विक्रीसाठी जाण्यासाठी त्यांचा कालावधी किती जातो?
ला फिमेल असते ते तीन वर्ष जगते आणि मेल असतो तो अडीच वर्षापर्यंत जगतो.
हम्म हम्म ते पिल्लू तयार झाल्यानंतर आपण विक्रीसाठी किती दिवसांचा?
साधारणपणे त्यांची सुरुवातीला पिल्लू झाल्यापासून दीडशे ग्राम वाढण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, एक तीन महिन्यामध्ये वाढून जातो.
हम्म बरोबर.
तिथून पुढे वाढण्यासाठी त्याला प्रोसेस जास्त वेळ लागतो.
हम्म
सुरुवातीला वाढायला जास्त वेळ लागत नाही. आपण प्लांट चालू केल्यापासून एक सात महिन्यानंतर तुम्हाला विक्री चालू होते.
प्लांट चालू केल्यापासून सात महिने.
हां, सात महिन्यानंतर. पण हा प्लांट चालू करताना त्यांचा ब्रीडिंगचा टाईम असतो जून जुलै ऑगस्ट.
हम्म
जून जुलै ऑगस्ट त्यांना पिल्लं देण्याचा टाईम असतो, त्यामुळे आपण तेव्हा काढू शकत नाही.
नाही, बरोबर.
हां, त्यामुळे तुम्ही जो प्लांट करणार आहे त्या तो जूनच्या आधी चालू करावा लागतो एक महिना तरी.
जर आपण जर डायरेक्ट वड्यातला खेकडा जर आपण ह्या वातावरणात जर टाकत असो तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
हा
जर आपण जर ह्या वातावरण ह्या टेम्परेचरमधनं जर लडाख साईडला जर कमी टेम्परेचरमध्ये जर आपण जात असेल तर आपण आजारी पडणार का?
हा शंभर टक्के
तर शंभर टक्के पडणार, बरोबर ना? मग तसंच खेकड्यांचं कसं आहे, वड्यातनं जर ते डायरेक्ट जर आपल्या ह्या असल्या वातावरणात जर बंदिस्त वातावरणात येत असेल तर त्यांना कशी सवय नसते, बरोबर.
आले नक्कीच.
त्यामुळं मर वगैरे तुम्हाला भरपूर दिसणार, कारण की ते सेट व्हायला वेळ घेतात, एक तीन ते चार महिने सेट व्हायला घेतात, तोपर्यंत तुमची कंटिन्यू मर राहणार, ठीक आहे. आणि एकदा त्यांना काय पिल्लं झाली की ती पिल्लांना माइंडसेट त्यांचा झालेला असतो की आपलं जग एवढंच आहे, ह्याच्या पलीकडे आपलं, त्यामुळे ते ते तिथनं पुढं जी होणार आहे,
हा बरोबर. म्हणजे नंतरचं ब्रीडिंग जे होणार आहे, पिल्ल तयार होणार, ते परफेक्ट होणार आहे प्लांटवर.
बरोबर, ते परफेक्ट होणार आहे. त्यामुळे तिथनं पुढं तुम्हाला मर वगैरे कमी दिसणार.
म्हणजे सुरुवातीलाच फक्त हा विषय येतोय,
हा, सुरुवातीला
सुरुवातीलाच एक तीन ते चार महिने तुमची मर राहते.
सेट होस तोपर्यंत.
हां, सेट होतच.
सेट होईपर्यंत.
एकदा सेट झाल्यानंतर तुमची मर कमी कमी होत जाते आणि परत एका कालावधीनंतर थांब पूर्ण थांबते.
हम्म पूर्ण एवढ्या स्पेसमध्ये तुम्ही त्यांना म्हणजे फिडिंग काय देता?
सध्या आपण त्यांना मासे किंवा चिकनचं वेस्टेज किंवा सुकट हे तीन पदार्थ आणि भात एवढे वापरतो आपण.
हम्म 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 भात म्हणजे बनवलेला भात का?
भात बनवलेला भात आपण.
बनवलेला.
हां, ते वापरतो आपण, ते आठवड्यातनं दोन वेळा वापरतो आपण.
याच हा हम्म
एक तर बुधवारी संध्याकाळी आणि रविवारी संध्याकाळी, दोनच दिवस देतो.
हम्म
आणि ते पण देण्याचं एक पर्टिक्युलर के जीमध्ये देतो आपण. एक ठराविक येतं, आपल्याला अंदाज लागून गेला ह्या प्लांटसाठी आपल्याला पाच किलोपर्यंत लागतात मासे.
हम्म हम्म
पाच किलो मासे टाकले की ते एक एक किंवा दोन दिवसात ते संपवून टाकतात.
अंदाजे तुमच्या फिडिंग वरती एक महिन्याचा खर्च किती येत असेल?
तुम्ही फिडिंगचा खर्च तुमच्यावर डिपेंड आहे, तो झिरो पण करू शकता.
हा
तुम्हाला जर चिकनचं वेस्टेज भेटत असेल तर ते फ्रीमध्ये भेटतं मार्केटमध्ये.
हम्म फ्री भेट. होय
ते फक्त आणण्यासाठी तुमचा खर्च येईल, काय ट्रॅव्हलिंगमध्ये लागेल तेवढाच.
होय
हां, आपण मासे टाकतो कारण लवकर ग्रोथ व्हावी म्हणून.
हम्म
हां, जर मासे नाही टाकले, तुम्ही चिकनचं वेस्टेज टाकलं, भात टाकला तर तुमचा खर्च एकदम झिरोच झाला.
शंभर टक्के.
हां,
आता निश्चितच चांगलं मार्गदर्शन शेतकरी मित्रांनो आणि युवा उद्योजकांसाठी आपल्या असा व्यवसाय करायचा असेल तर स्टार्ट टू एंड पर्यंत आता आपण फिडिंग पर्यंत त्यांचा संपूर्ण मार्गदर्शन झालेलं आहे. आता आपण या शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया की आता ह्याच्या बद्दलची मार्केटिंग म्हणजे विक्री, ही विक्री तुम्ही कशी करता?
सध्याला आपण डिसेंबरपर्यंत विक्रीसाठी काढलेलं नाही, पण डिसेंबर नंतर लोकलला आपण विकू शकतो.
हम्म विकू शकतो.
हां, लोकलला एका प्लांट शेजारी जर तुम्ही पाच किलोमीटरच्या आसपास जर एक प्लांट असेल तर तो एक प्लांट पाच गावांना जगवू शकतो. आणि लोकलचा रेट तुम्हाला दोनशे रुपयेपर्यंत भेटू शकतो किलो मागे.
होय. हम्म
आपण विक्रीसाठी म्हणलात तुम्ही, तर विक्रीसाठी आपण काही खेकडे खाली जमिनीत गेलेले असतात, बरोबर का?
हम्म हा
विक्रीसाठी आपण जानेवारी नंतर काढणार काढणारच आहे. विक्रीला आपण काढल्यानंतर आपण एप्रिलमध्ये कंटिन्यू माल काढत असतो. एप्रिल नंतर आपल्याला स्टॉप घेतला पाहिजे, कारण की त्यांचा परत ब्रीडिंगचा टाइम असतो. त्यामुळे तिथून ऑक्टोबर सप सप्टेंबरपर्यंत थांबायचं, त्यानंतर परत आपण विक्री चालू ठेवू शकतो.
हम्म बरोबर. नक्कीच.
डिसेंबर ते मार्चपर्यंत आपण काढू शकतो विक्रीसाठी. आणि तो हां,
डिसेंबर ते मार्च पर्यंत विक्रीसाठी तुम्ही काढू शकता.
विक्रीसाठी काढू शकतो.
तुम्हाला विक्रीसाठी लोकल मार्केट आहे, परत हॉटेल लाईन आहे.
हॉटेल लाईन आहे.
हां, स्वतःची हॉटेल लाईन काढू शकता. अजून बरेच पर्याय आहेत तसे. का
मग तुमचा असं काय प्लॅन आहे का वगैरे खेकड्याचं?
आपला सध्याचा असे आहे की आपला जो माल आहे नाही तो लोकल मार्केटला पुरणार नाही,
हम्म लोकांच्या पर्यंत पोहोचला पाहिजे महत्वाचं.
लोकल मार्केटपर्यंत पुरणारही नाही.
बरोबर,
लोकलचं जे पाच किलोमीटर एरिया, दहा किलोमीटर आहे नाही, त्या एरियामध्ये पुरणार नाही माल.
म्हणजे स्कोप आहे तेवढा.
स्कोप आहे, कारण आत्ता काय होतंय, पावसाळ्याचे वड्यांना खेकडे आहेत भरपूर, पण डिसेंबर नंतर खेकड्याचं प्रमाण कमी होणार.
हम्म बरोबर, शंभर टक्के.
हां, आणि तेव्हा माणसांची मागणी असणार आहे.
होय,
आणि दुसरं एक म्हणजे आपण जेव्हा पुढच्या माणसांना पाहिजे तेव्हा आपण देतोय अवेलेबल करून. आणि जे पकडणारे असतात ते पकडाय जातात, गावलं तर देतात.
गावलं तर देत तेवढा.
हां,
आता याच्यामध्ये अं, प्रत्येक प्राण्याच्या मांसामध्ये किंवा अं, अशा आपल्या लोकांच्या शरीराला उपयुक्त असे घटक असतात, तसं खेकड्यामध्ये काय असतं श- लो- मानवी शरीराला आवश्यक असणार असं?
बऱ्यापैकी जास्त प्रमाणात कॅल्शियम असतं, जे गुडघ्यांसाठी, सांधेदुखीसाठी वगैरे चालतं.
हम्म नक्कीच होय. तर एक अंदाजे आता तुमच्या स्ट्रगलमध्ये तुम्हाला साधारणपणे एक अंदाज म्हणून उत्पन्न किती निघू शकतं?
पहिल्या वर्षीचं उत्पन्न आपण अडीच ते तीन वर तीन टन धरलंय, अडीच हजार तीन किलो ते तीन हजार किलो.
अडीच ते तीन अडीच हजार ते तीन हजार किलोपर्यंत तुम्हाला उत्पन्न मिळू शकतं पहिल्या वर्षी.
हां, पहिल्या वर्षी. हां, दुसऱ्या वर्षी आपण त्याच्या दुप्पट कसं होईल याच्यावर आपण विचार करू शकतो.
हम्म हो. आणि तुम्ही याच्यातून अनुभव अभ्यास करत स्टडी करत जाणार, जसं तुम्हाला याच्यातल्या सर्व गोष्टी कळत जाणार आहेत.
हां,
बरं, एक आतापर्यंत तुम्हाला हे तुम्ही चालू करून किती दिवस झाले?
कारण आपण पंधरा मेला ह्याच्यात खेकडे टाकलेले, पंधरा मे पासून चार महिने झाले.
हा, आज चार. मग याच्यामधील तुम्हाला अडचणी अडथळे काय आले का आता?
बरेच दररोज नवीन नवीन अडचणी, जो नवीन आपण करतो का नाही तेव्हा काही ना काही अडचण येतच असते, कारण एवढा मोठा प्लांट कोणाचाच नाही.
त्यांना हम्म बरोबर.
तीस बाय पन्नास, बऱ्यापैकी प्लांट किती आहेत, पंचवीस बाय पंचवीस किंवा तीस बाय तीस, त्यामुळे खूप हां
हो, लहान प्लांट आहे ते, प्लांट भरपूर मोठा आहे आपलं.
माझ्या माहितीप्रमाणे एक दोन तीन जिल्ह्यात तीन जिल्ह्यात तरी प्लांट एवढा मोठा कोणाचा नाही.
नाही,
हां, आणि बऱ्यापैकी आपण ऑटोमायझेशन करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे आपण सगळे मोबाईलवर ॲडजस्ट केलेले आहे.
बरोबर.
जसं की हे हां जे ऑक्सिजनची मोटर आहे, ते ऑक्सिजनची मोटर आपण ॲटोमायझेशन केलं आहे, मोबाईलवर ते बंद चालू होते, ते चालू झाले,
ॲटोमॅटिक सगळ्या सिस्टम्स करून ठेवलेल्या आहेत. तिकडे दाखव, चालू झालं, त्यांना बंद करायला गेलं.
बंद केले,
म्हणजे ॲटो ॲटोमायझेशन पूर्णपणे तुम्ही केलेलं आहे याच्यामध्ये, म्हणजे खर्च पण वाचतोय आणि तुम्ही इतर गोष्टींना सुद्धा वेळ देऊ शकताय. आणि याचा स्टडी करण्यासाठी तुम्हाला भरपूर वेळ राहत असेल, म्हणजे काम करण्यातला वेळ स्टडीवरती घालवला तर अनुभव आपल्याला खूप येत जातील आणि याच्यातून आपण शिकू शकतो.
भरपूर वेळ गेला, अनुभव बरेच येत गेले. ते आता बरेचपैकी कोणी केलेलंच नव्हतं, त्यामुळे आम्हाला करायला पण त्रास झाले तेवढे, आणि वेळ पण गेला आणि फायनान्शियल पण जास्त खर्च झाला.
हम्म बरं, आता आता ह्या गोष्टी झाल्या सगळ्या. एक सुरुवात करायची असते म्हणल्यावर फायनान्शियल गोष्टी असतात, अनुभव येत जातात. तुम्ही इथून पुढे अनुभव घ्याल, चांगलं मार्गदर्शन तुम्ही इतरांपर्यंत पोहोचवू शकता. आपण याच्यानंतर सुद्धा तुमचं ज्यावेळी विक्री चालू होईल त्यावेळी सुद्धा काही गोष्टींच्या अडचणी येतील, गोष्टी फेस कराव्या लागतील, अनुभव आलेला असेल तेव्हा तो अनुभव सुद्धा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण तेव्हा सुद्धा व्हिडिओ बनवू. आणि आता इथून पुढचं मार्गदर्शन म्हणजे लोकांना तुम्ही काय सांगू शकता की या व्यवसायामध्ये युवा पिढी जी आहे तिनं उतरलं पाहिजे किंवा असं तुम्ही मार्गदर्शन काय करू शकता?
नक्कीच नक्कीच उतरलं पाहिजे. एक जर पुण्या मुंबईला तुम्ही जॉब करत असाल तर पंधरा आणि वीस हजार पेमेंट भेटतं, त्यातलं हातात काही राहत नाही.
हम्म बरोबर. नाही,
तुम्ही जर गावाकडे राहून थोडीशी इन्व्हेस्टमेंट घालून, सुरुवातीलाच इन्व्हेस्टमेंट आहे पहिल्यांदा, हां, ते जर इन्व्हेस्टमेंट घालून तुम्हाला जर पन्नास आणि चाळीस हजार रुपये जर महिन्याकाठी राहत असेल हां, तर काय वाईट आहे इकडे.
हो, नक्कीच
आणि हा व्यवसाय असा आहे की न संपणारा व्यवसाय आहे.
न संपणारा व्यवसाय.
हां, फूड व्यवसाय आत्ताची अशी कंडिशन आहे की कोणताही फूड व्यवसाय संपण्यासारखा नाही.
करणारे राहिले नाहीत ना, करणाऱ्यांची कमी आहे.
हां, आणि मागणी जास्त वाढतच निघाली आहे.
तर मित्रांनो, या युवा उद्योजकांनी आपल्याला चांगलं माहिती दिलेलं आहे, चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे या प्लांट संदर्भातलं. सुरुवात कशी केली पाहिजे, त्याची पायाबांधणी कशी असली पाहिजे, त्याच्यानंतर स्ट्रक्चर कसं असलं पाहिजे, ब्रिडिंगवरचं काम, जाती कुठल्या आहेत आणि त्यांचं फिडिंग महत्वाचं आहे, त्या फिडिंग कसं केलं जातं आणि संपूर्ण मार्गदर्शन याचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, चांगली माहिती दिलेली आहे. आणि आता या यात खेकडं वगैरे तुम्ही याच्यातलं बघितलेलं आहे, तर याच्या माहितीचा तुम्ही अवलंब करून या माहितीचा नक्कीच या व्यवसायामध्ये उतरा. यांनी सुद्धा चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. यांचं सांगणं आहे की हा व्यवसाय केला पाहिजे, लोकांना आता काळाची गरज आहे की अशा गोष्टी केल्यानंतर आपण निश्चितच काहीतरी खेडेगावामध्ये राहून करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या व्यवसायामध्ये उतरायचं असेल तर योग्य मार्गदर्शन आणि योग्य सल्ल्याशिवाय या व्यवसायामध्ये उतरू नका, नाहीतर तुम्हाला खूप अडचणी आणि अडथळ्यांना सामोरं जावं लागेल. धन्यवाद.